नांदेडच्या नायगाव तालुक्यातील देगाव इथल्या सुभाष मोरे या शेतकऱ्याने दहा गुंठे क्षेत्रात फुलशेती केली आहे. बाजारात कायम मागणी असणाऱ्या गलांडा आणि गुलाब या फुलाची शेती या शेतकऱ्यांनी पिकवली आहे. या फुलशेतीच्या माध्यमातून वर्षाला दीड ते दोन लाख रुपयांचे उत्पन्न होत असल्याचे मोरे यांनी सांगितले.
सुभाष बाबाराव मोरे, राहणार देगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मी दहा गुंठ्या क्षेत्रामध्ये गुलाबाची लागवड केलेली आहे. त्या गुलाबामध्ये आंतरपीक म्हणून गलांडा पण घेतलेला आहे आणि त्या दोन्हीचे उत्पन्न वर्षाकाठी जवळपास मला दीड ते दोन लाख रुपये हे भेटते. आणि हे पीक असं आहे की तुमचं बारा महिने चालणारे पीक आहे आणि तुमचे सण वार, प्रत्येक तुमचा वाढदिवस असो किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये चालणारे हे पीक आहे आणि यापासून उत्पन्न पण शेतकऱ्यांना समाधानकारक भेटू शकते. त्यामुळे मला शेतकरी बांधवांना एक विनंती करायची आहे की फुलशेती ही एक काळाची गरज आहे आणि शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेती न करता आपण फुलशेतीकडे वळलं तर आपल्याला भरघोस उत्पन्न हे मिळू शकते. एक शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करायची आहे. ही शिर्डी गुलाब आहे आणि यांचे मी शिर्डी तिकडून नांदेडहून मागविलेलं आहे शिर्डीकडून आणि हे एक रोपटं आपल्याला अकरा रुपयाला भेटलेलं आहे आणि याचं अंतर सात बाय चारवर अंतर केलेलं आहे आणि या त्याचं उत्पन्न पण आपल्याला एकदम शाश्वतपणाने भेटते, उत्पन्न चांगलं उत्पन्न आहे. त्या दहा गुंठ्यामध्ये उत्पन्न तर चांगलंच आहे, पण आपल्याला म्हणजे झिरो बजेट शेती म्हणल्यासारखं खर्च पण आपल्याला कमी आहे. फक्त पाणी आणि फवारणी पण याला जास्त लागत नाहीत, त्यामुळं आपल्याला खर्च वजा जाता उत्पन्न हे भरपूर मिळते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला समाधानकारक राहण्यासाठी हे पाऊस वारा याला काही धोका नाही, याचा पाण्याचा, पावसाचा, तुमचा धुवारीचा याला काही धोका नाही.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.